हा महाडला जाणारा रस्ता ओलांडून आपण आता भोरमधल्या अंतर्गत भागातून थोडा प्रवास करूया. सकाळचे 8 वाजलेले आहेत. रस्त्यांवर तशी लगबग कमीच दिसते अजून. पावसामुळे बरेच नागरिक घराच्या बाहेर निघत नाहीयेत. मस्त अशी संततधार सुरू झालेली आहे पावसाची. आपण पाहू शकता कशा पद्धतीने इथं रस्ते सर्व ओले चिंब झालेले आहेत. पत्र्यांच्या पन्हाळ्यांवरून पाणी ओसंडून वाहत आहे. सध्या आपण भोरमधल्या सर्वात प्राचीन अशा वसाहतीमधून जात आहोत. सर्वात प्राचीन या अर्थानं की या bhor शहरामध्ये सध्या नागोबा आळी नावानं हा परिसर ओळखला जातो. तर नागोबा आळीमध्ये सर्वात जुनी घरं आणि काही जुनी मंदिरं देखील आहेत. या परिसरामध्ये मुख्य करून मासेमारी करणारे लोक यांची ही वसाहत आहे. अशा पद्धतीचं हे सुंदर असं टुमदार असं घर या ठिकाणी आपल्याला दिसतंय. अंगणामध्ये गर्द अशी हिरवळ, मोठी झाडं, अशा छोट्या छोट्या गल्ल्यांमधून bhor हे वसलेलं दिसतं. सांगितल्याप्रमाणे इथं मासेमारी करणाऱ्या लोकांची ही वसाहत आहे. इथे एक महालक्ष्मी मंदिर देखील दिसत आहे, ज्याची सुंदर असं नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं.
पावसामध्ये फिरतानाचा बापलेकाचा अद्भुत असा नजारा आपण पाहिला. छत्रीच्या आडोशानं बाप आपल्या लेकराला घेऊन जाताना आपण पाहत होतो. या नागोबा आळीमधलं नागराज तरुण मंडळ bhor. नागरिकांची लगबग हळूहळू वाढू लागलेली आहे. आपण इथं पाहू शकता, या मुसळधार पावसामुळे पत्र्याच्या पन्हाळीवरून वाहणारं, ओसंडून वाहणारं हे पाणी कशा पद्धतीनं भोरचं हे आधुनिक परंतु तितकंच ग्रामीण जीवन अजून देखील संवर्धित आहे. सकाळी सकाळी दूधवाल्यांचा या ठिकाणी रतीब, त्याची लगबग चालू आहे. मंडळी, आपण नागोबा आळीचा परिसर पूर्ण करून पुढे आता सम्राट चौक नावाचा एक चौक आहे, तिथे जाणार आहोत. नागोबा आळीतलं हे एक जुनं मंदिर आहे. नागाची पूजा करणारे हे सर्व भाविक या ठिकाणी प्राचीन अशा काही कलाकृती पाहायला मिळत आहेत. तर हे भोरच्या नागोबा आळीतलं देवस्थान, याच्यावर नागाचा आकार आपल्याला कोरलेला दिसतो.